नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलोय बघा <clears throat> भोरमध्ये असणाऱ्या विचित्रगड म्हणजेच रोहिडा किल्ला. तर कदाचित भरपूर लोकांनी इकडे आलं नसताल, पण खूप भारी किल्ला आहे. इथले गावकरी सांगतात की भरपूर पर्यटक पण येतात. कधी तुम तुमच्यातलं कधी तुमचा ग्रुप आला नसेल किंवा तुम्ही नसताल आला तर तुम्ही नक्की इथे या. आपण किल्ला बघू आता जसं जसं पुढं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा तुम्ही. मोर दिसतोय ते बघा, रोहिडा किल्ला विचित्रगड, सह्याद्रीच्या रांगेमध्ये असणारा एक महत्त्वाचा किल्ला. आपल्या स्वराज्याच्या कामगिरीत लय महत्त्वाची भूमिका बजावणारा किल्ला आहे हा. सध्या बघा आम्ही दोघंच आहे, दोघंच चालत चाललोय. पुढं पण कोण दिसत नाही आमच्या, आणि मागे तर नाहीच कोण, पण दोघेच आहे. कदाचित वर माणसे असतील भरपूर, कारण आज सुट्टीचा दिवस म्हटल्यावरती. चला तर मग बघू. एवढी हिरवळ आहे ना, खूप एवढं भारी वाटतंय, खूप हिरवळ आहे. इकडं शेतीत बघा लोकांच्या, ह्या इकडं भात काढायला आलेलं दिसतंय. हे सगळी हिरवळ आहे अशी गडावर, किती भारी बघा ना. चालत होतो, जरासा आधार पाहिजे म्हटलं, मग हे बघा हे काठे काढले अशा. शाळेतले पोरं आहेत बघा हे. तर बघा ते शाळेतले पोरं दिसतात खाली बघा सगळे. गिरीप्रेमी म्हणून एक ट्रेक ग्रुप आहे, त्यांच्या थ्रू आले. तर त्याच्यामध्ये एक टीचर असतील किंवा कोण असतील, भरपूर एजेड होते. तर त्या सकाळी वर चढलेल्या मुलांसोबत, लहान मुलांसोबत परत खाली आलेले आहेत आणि वरून त्या मुलांना मोटिवेट करत होते की तुम्ही थकला असाल तर बसा दोन मिनिट, माझ्यासोबत चला, हाताला हात धरून चला. विशेष वाटलं की ह्या वयात पण माणसाच्या अंगात एवढी ऊर्जा असू शकते आणि एवढं प्रेम असू शकतं गडांविषयी, आणि तेच बघून आपण पुढे जातो. तर आम्हाला इथं अर्ध्या रस्त्यात आल्यावरती दम लागलाय, पण ते जाताना तर गेलतेच, पण येताना सुद्धा फक्त तिथं खाली बॉटमला गेल्यावरती थांबलेत. म्हणजे ऊर्जा आहे एक महाराजांच्या गडांवर आल्यावरती. तर आम्ही आता निम्म्यात आलोय, निम्म्यात आल्यावर बसलो बघा जरासं पाणी प्यावं म्हटलं म्हणून बसलेलो आहे एका ठिकाणी. आणि इथून आता जवळच राहिलेलं आहे आपला गड, हा गड आहे वर. म्हणजे फक्त आता एक दोन एक दोन झिगझॅग काय आहेत आपल्याला क्रॉस करण्यासाठी, बस ते झालं की आपण गडावर पोहोचू आपण.
तर आपण खालचा नजारा दाखवतो तुम्हाला. हे बसलेलो आहे तिथं, हे बघा कसा नजारा आहे, एक नंबर का नाही. हे सगळा भोरचा एरिया आहे. फक्त पुण्यापासून ते तीस ते पस्तीस किंवा चाळीस किलोमीटर अंतरावर असेल. कसं आहे, एक दिवसाचा जर तुम्हाला वेळ असेल ना तर तुम्ही नक्की भोरमध्ये या फिरायला. नक्की सजेस्ट करेल मी तुम्हाला, कारण भोरमध्ये असे गड किल्ले आहेत, असं नेचर आहे, म्हणजे इन्क्रेडिबल आहे सगळं. आणि इथे मेन म्हणजे गर्दी पण नसते. हा सगळा एरिया बघता, सगळी ग्रीनरी, सगळी ग्रीनरी. म्हणजे मी म्हणत नाही की तुम्हाला जर गडावर नसेलच यायचं तर नका येऊ गडावर, पण तो कोणाला त्रास असेल तर नाही येऊ शकत गडांवरती. पण जर इथं तुम्ही नेचर जरी फिरायला जरी आला ना, फक्त इथली गावं पाहिली, घरं पाहिली, संस्कृती पाहिली, माणसं पाहिली, खरंच मन भरून जाईल तुमचं आणि ट्रिप ट्रिप ही तुमची सक्सेसफुल होईल. तर आपण थोड्या वेळात गडावरती जाऊ, गडाचा पण तुम्हाला नजारा दाखवेल. गड इथंच आहे जवळ, म्हणजेच गडाचा स्टार्टिंग पॉईंट जो की आहे गणेश दरवाजा. गणेश किती भारी दिसते गणेश दरवाजा. इकडं बुरुज आहे, तिकडे पण जाऊ आपण, पण पहिला तर तुम्ही गणेश दरवाजातून बघा. मे बी दसऱ्याला चांगली सजावट केलेली दिसते दरवाजाची. आणि मी चार वर्षापूर्वी आलतो, असाच दरवाजा होता आणि अजून पण असाच आहे. आणि असं वा अजून कितीतरी दिवस जोपर्यंत आपण आहे सगळी तोपर्यंत असाच दरवाजा राहायला पाहिजे, जे की जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला पाहायला मिळेल या सगळ्या गोष्टी ज्या महाराजांनी आपल्यासाठी केलेल्या त्या वाचू लागलेल्या वाटतं. त्यांची लावलेली हा दरवाजा असा आहे, काय मंदिर आहे, भगवा दरवाजा. गडाच्या दुसऱ्या दरवाजाला आलोय बघा आपण. हा आहे दुसरा दरवाजा. चला आतमध्ये फत्तेबुरुज आहे बघा. गणेश दरवाजा तर आहेच. अरे बाप, बघा इथं सरफेस असतो वर, वरून लक्ष देतो. हे बघा बुरुज कसं आतमध्ये, तिथून आपल्या दुश्मनावर लक्ष द्यायचं. असा हा फत्तेबुरुज. इथून दिसणारा हा व्ह्यू, इकडचा गडाचा दिसणारा टोक आणि इकडं. तर आता आपलं आपण आलो बघा तिसरा दरवाजा. इथं बघा हत्ती कसा कोरलेला आहे. इथं लेख लिहिलेला आहे भाषेत कोणत्या तरी, मला काही समजा नाही कारण दूर आहे जरासं. इकडे पण तसंच आहे हत्ती. आणि आपल्या सह्याद्री प्रेमींनी काल दसऱ्याच्या निमित्ताने तो प्राणी दिसलाय बघा. गडावर असं बघा तिसऱ्या दरवाजात आल्यानंतर हे असं बसवलेलं रेकॉर्डिंग खूप भारी आहे. दर अर्ध्या अर्ध्या तासाला रेकॉर्डिंग चालू होतं. गडाविषयी माहिती, गडाचं महत्त्व, गडावरच्या छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या इथं. असं आहे महादेवाची पिंड हे रोहिडमधलं भैरवनाथ आहे, मंदिर आहे. हा गडावर पण असा मॅप आहे. तर जुन्या भांड्याची अवशेष शिवकार्य प्रतिष्ठान यांच्या वतीने सी सी टी व्ही बसवण्याचं काम चालू आहे. चांगलं आहे. पण ते पाणी बघा, गडावर जवळजवळ दहा टाके आहेत पाण्याचे. म्हणजे खरंच खूप भारी काम आहे. हे महाराजांच्या आधी किल्ला बघा आदिलशाहीकडे होता, त्यामुळे तिथं दरवाजांवरती पारसी भाषेत पण उल्लेख केलेला आहे बराचसा. आणि त्यानंतर आपले महाराजांकडे आला सोळाशे नंतर, त्यामुळे मराठी भाषेचा पण उल्लेख आहे असे गडावर काही लोकांनी सांगितलं. तर हा दांबोडे बुरुज आहे. नजारा आहे बघा. या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं आहे त्यांनी. सोलरवरती आहे. खरंच खूप भारी कन्सेप्ट केली आहे आपल्या सह्याद्रीच्या गड संवर्धन कर करणाऱ्यांनी. चिन्याचं गाणं आहे बघा, इथं दिसेल तुम्हाला पाठी. आणि एका दिवसासाठी तुम्ही खरंच खूप एन्जॉयबल गड आहे. आणि इथे नाही त्याच्या चारी बाजूने आणि छोटी छोटी गावं, अथांग पसरलेला निसर्ग, जिकडं पाहिजे तिकडं नुसतं हिरवं, नुसते हिरवं, बाकी काहीच नाही. चला तर पुढं जाऊ. पाणी टाकी नाही पुढं तिथं जाऊयात. शिवानी गडावर येऊन कसं वाटतंय? हा संडे सफल झाला, सक्सेस झाला. पाण्याची टाकी बघा, गडा बघा, अशी दहा टाकी, दहा ते बारा टाकी, छोटे छोटे टाकी. हे गडावर दुरून बघा, चालतो पाणी घेतो, टेकून आसपास आतमध्ये गेले हे बुरुज मला म्हणलं ना, भरपूर सारे बुरुज आहेत तिथं. वाव, ते आहे आहे. आम्हाला उशीर झाला, आम्ही काही जाणार नाही, तुम्ही नक्की जावा. इथं बघा फुलं घेतली तिने. काय करते? गोळा करते की गडावरची.
बघा काहीतरी करते आता आहे. काहीतरी खूप गर्दी असते. हा वाघजाई बुरुज आहे बाबा, एक पुढं मंदिर आहे वाघजाई देवीचं. त्या बुरुजाच्या पलीकडंच आपण बुरुजावर जाऊन पाहू आता. काय झालं, हिचा पाय पडला का ह्या बघून चिमटी चपला ओरडलो म्हणून रडायला लागली. हिला ओरडलो समजत नाही का म्हणलं, बाबा पाय पडला म्हणलं तुझं, बघ की खाली म्हणलं जरा. तोडला वागल पोरीने. जरासं ओरडलो की ओरडलो, पोरगी लागली रडायला. बरं असू दे, मला सांगतो बघा, गड किल्ले आपले चांगले आहेत आता, खरंच चांगल्या कंडिशनला आहे सध्या. तर रोहिडा तर चांगल्या कंडिशनला आहे बरे. गड किल्ले फिरा, पायाचा परिसर. किल्ला खूप आपण कुठून तरी पोराला बघू इंडियाचं बाहेर आहे आणि हे आहे वाघजाई माता मंदिर आहे. मी मागे जाईल बघा. त्या वाघजाई बुरुजपासून पुढं आलो ना, एक तर चोर दरवाजा म्हणून आहे. तर चोर दरवाजा बघा, विषय हार्ड असं काय आहे तर तो दरवाजा हा कुठं संपतो आणि कुठं तो दरवाजापासून बघा काय दिसतोय. सारखं म्हणजे गोणसच्या अंगावर जसे चट्टे असतात तसं चट्टे असताना प्राणी सरड्यागत दिसतोय. हा सर्जा बुरुज आहे बघा. आपण वाघजाई बुरुज आणि चोर दरवाजा पास केल्यानंतर सरजाई बुरुजापाशी आलेलो आहे. इथं पण वातावरण बघा कसं एक नंबर आहे. अं, विषय हार्ड आहे हो सह्याद्रीचा, माहिती आहे का. त्यातल्या त्यात रोहिडा किल्ला तर मी तर सांगेल खरंच खूप सुंदर आहे. हे खाली गावं आहेत, अं, गावाचं नाव नाही मला माहिती. मी ज्या गावातून आलो ते बाजारवाडी गाव होतं, तिथून आलेलो आहे. तिथेच बाईक आपल्याला पार्क केलेली आहे. आणि हा के हा सर्जा बुरुज आहे. तर बुरुजांची सगळे म्हणजे बुरुज अजून पण आहेत तसेच आहेत, म्हणजे त्याला थोडंफार झाले असं हे, पण बऱ्यापैकी बुरुज आहे तसेच आहेत. तर असं बघा चढायला काय ते भारी.
असा गड तो का तो बघा गणेश दरवाजा बघा कसा आहे. आणि ही चादर बघा, ही आहे हिरवी शाल, जे की विकत भेटत नाही, ज्याला बघण्यासाठी तुम्हाला उंबरेच्या बाहेर पडावं लागतं. ही आहे हिरवी चादर, जे की आपल्या सह्याद्रीतल्या डोंगरांनी पांघरून घेतली आहे पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये. तर नजारा बघा हिरव्या चादरचा कसा आहे. आपण जर आता उंचच्या ठिकाणी, आता इथं बघा काय दिसत आहे तुम्हाला, हे सगळं ऊन दिसत आहे, ऊन सगळं ऊन दिसत आहे. पण तिथं इथून पॉईंट चालू होतं बघा, इथून इथपर्यंत किती पाऊस जोरात आहे फक्त बघा. <laughs> म्हणजे तुम्ही टॉपला असण्याचा तुमचा फायदा. ही जबाबदारी आहे, आपलं गड आपण जपलं पाहिजेत. यांची सुंदरता, हे सौंदर्य, जेणेकरून हे आपल्या पुढच्या पिढीला आहे असंच दिसेल, आहे असंच बघायला मिळेल, किंवा आपल्या येणाऱ्या सोबतच्यांना हे असंच पाहायला मिळेल. जशी ही हिरवळ आहे, जसे इतिहास आहे, जसं सौंदर्य आहे तसंच पाहायला मिळेल. ही आपली जबाबदारी आहे. तर आता आपण बघा आलेलो आहे आता हनुमान मंदिरापाशी, म्हणजेच गडाच्या एंड पॉईंटला. इथंच गणेश दरवाजा बघा, मारुतीच्या मंदिरापाशीच इथं राजसदर अवशेष आहेत, म्हणजे काहीतरी अवशेष असतील, हे अवशेष आहेत. आभाळ आलेले बघा आमच्या डोक्यावर भरपूर. आता लवकर खाली जाऊ, कारण पाऊस जोरात येणार आहे, त्यापेक्षा आपलं लवकर खाली गेलेलं. आपण बघा रोहिडा पार केला आणि खाली आलेलो आहे, म्हणजे निम्म्या रस्त्यात आहे, पूर्ण नाही खाली आलो. तर व्ह्यू बघा कसं काय, विषय हार्ड आहे. अर्ध्या ह्याच्यात ऊन, अर्ध्या ह्याच्यात सावली, किती भारी बघा नजारा, निसर्ग किती भारी आहे. इकडं हे गाव आहेत. I think आपण इथून आलेलो आहे त्या पाण्याच्या टाकीपासून, तिथंच आपली बाईक पार्क केलेली बाजारवाडी म्हणून. तर हा रोहिडा किल्ला आहे बघा बॅक साईडला आपल्या. गेल्यानंतर तुम्हाला एक शूट दाखवेल. आम्ही रोहिडा झाला एक्सप्लोर, आता वापस निघालो आहे. आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. प्रत्येक आठवड्याला तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ देत जाईल. नंतर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.